श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी कुबेर नारायणी पोटली जी आहे त्याची पूजा करायची आहे. आता ही आपल्याला नारायणी पोटली किंवा लक्ष्मी कुबेर पोटली कशी तयार करायची आहे, यामध्ये काय काय वस्तू लागणार आहे, त्यावर आपल्याला काय सेवा करायची आहे आणि त्यानंतर पूजा केल्यानंतर सेवा केल्यानंतर ते आपल्याला कुठे ठेवायचे आहे, ही सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, लक्ष्मी कुबेर पोटली किंवा मग नारायणी पोटली आपण याला म्हणू शकतात. ही पोटली आपल्याला तयार करण्यासाठी काही वस्तू लागणार आहे. आता ज्यांनी कोणी दीपावली संच स्वामी समर्थ केंद्रामधनं घेतला असेल त्यांना ती पोटली जी आहे त्या बॉक्समध्ये मिळाली असेल. त्यावर सेवा काय करायची आहे हे सुद्धा आपल्याला दीपावली संचमध्ये एक पॅम्पलेट मिळाला आहे, त्यावर ते सेवा सुद्धा दिलेली आहे. त्यामध्ये काय काय वस्तू आहे, ते कुठे ठेवायचे आहे हे सविस्तर माहिती त्यावर ते आपल्याला दिलेली आहे. पण ज्यांनी कोणी दीपावली संच घेतलेला नसेल किंवा मग त्यांना मिळाला नसेल तर त्यांनी ही पोटली जी आहे ते घरी सुद्धा तयार केली, त्यावर सेवा केली तरी सुद्धा चालेल. तर यामध्ये आपल्याला काय काय वस्तू घ्यायची आहे, काय सेवा करायची आहे आणि ते कुठे ठेवायचे आहे हेच माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर यामध्ये आपल्याला काय साहित्य घ्यायचे आहे ते आपण बघूया. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला एक लाल कलरचा कापड घ्यायचा आहे, त्याची आपल्याला एक पोटली तयार करायची आहे. त्या पोटलीमध्ये आपल्याला ह्या सर्व वस्तू ठेवायच्या आहे. आता या वस्तू आपल्याला काय काय घ्यायच्या आहे तर त्यामध्ये बघा आपल्याला थोडेसे धने घ्यायचे आहे, त्याचबरोबर आपल्याला दोन लवंग घ्यायचे आहे, लवंग फूल असलेला घ्यायचे आहे, त्याचबरोबर एक वेलची आपल्याला घ्यायची आहे, त्यानंतर आपल्याला एक गोमती चक्र घ्यायचं आहे, त्यानंतर आपल्याला सफेद गुंजा, आपल्याला दोन सफेद गुंजा घ्यायचे आहे, त्याचबरोबर कापूर घ्यायचा आहे आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजेच आपल्याला कवड्या घ्यायच्या आहे. सात आपल्याला पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहे किंवा मग पांढऱ्या घेतल्या तरी सुद्धा चालतील. आणि त्यानंतर आपल्याला एक हळकुंड घ्यायचं आहे. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक रुपयाचा नाणा सुद्धा त्यामध्ये घ्यायचा आहे. आता ह्या सर्व वस्तू तुम्हाला धार्मिक दुकानावरती सुद्धा मिळून जातील किंवा मग तुम्ही आणलेल्या असतील, तुमच्या घरात असतील तर त्या सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे आणि ह्या सर्व वस्तूंची आपल्याला एक पोटली तयार करायची आहे. लाल कलरचा कापड घ्यायचा आहे, त्याला बांधायला सुद्धा तुम्हाला लाल कलरचा धागा जो आहे तो घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे पोटली आपल्याला तयार करून घ्यायची आहे. ह्या सर्व वस्तू आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. त्यांची पंचोपचारे आपण लक्ष्मीपूजन जेव्हा करणार तिथेच आपल्याला ठेवायचे आहे. पंचोपचारे पूजा करायची आहे आणि त्यावर आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे. आता सेवा करताना या सर्व वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहे आणि त्यावर आपल्याला सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ करायची आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्राची एक माळ, विष्णू गायत्री मंत्राची एक माळ, कुबेर मंत्राची एक माळ, कमलात्मक मंत्राची एक माळ, त्यानंतर एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा पुरुष सूक्त किंवा मग तुम्ही सोळा वेळा म्हटलं तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे हे सर्व सेवा आपल्याला त्यावर ते करायचे आहे. आणि ही पोटली आपल्याला कुठे ठेवायची आहे? लक्ष्मीपूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा मग तुमचं शॉप असेल, काही व्यवसाय करत असाल तर तिथे सुद्धा त्या तिजोरीमध्ये ठेवली तरी सुद्धा चालेल किंवा मग घरात तुम्ही तिजोरीमध्ये ठेवली तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी माता लक्ष्मीच्या अत्यंत प्रिय वस्तूंपासून बनवलेली ही नारायणी पोटली आपल्याला तयार करायची आहे. यावर सेवा करायची आहे आणि हे आपल्या जवळ ठेवायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक अडचण येणार नाही आणि माता लक्ष्मी अखंड वास करेल. आता बघा, ज्यांनी कोणी ही दीपावली संच घेतला असेल त्यामध्ये नारायणी पोटली सुद्धा त्यांना मिळाली असेल. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजेच ह्या सर्व सर्व वस्तू तर आपण धार्मिक दुकानावरनं घेऊ शकतात, पण यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजेच आपल्याला एक रुपयाचा नाणा जो आपल्याला आलेला आहे तो गुरुपीठावरनं प्रसाद स्वरूपी गुरुपीठावरनं आपल्याला मिळाला आहे. गुरुमाऊलींनी आपल्या सर्व सेवेकरांना ही पोटली तयार करून दिलेली आहे आणि त्यामध्येच प्रसाद स्वरूपी आपल्याला एक रुपयाचा नाणा सुद्धा दिलेला आहे. हा अत्यंत महत्त्वाचा आहे. ह्या वस्तू तर महत्त्वाच्या आहेच, त्यासोबत हा एक रुपयाचा नाणा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. हे आपल्याजवळ असला तर आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता राहणार नाही, अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशा प्रकारे हा एक रुपयाचा नाणा जो आहे तो लक्ष्मी प्राप्तिकारक एक रुपयाचा नाणा आहे. हा लक्ष्मी प्राप्तिकारक वस्तूसह आपल्याला दिलेला आहे. हे आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे जे वस्तू आहे ते सर्व घेऊन एक पोटली तयार करून घरी सुद्धा ही पोटली तयार करा, त्यावर सेवा करा आणि आपल्या जवळ ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.